श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये म्हणजेच जे सर्वसामान्य लोक असतात बघा, तर त्यांच्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात आणि ह्या अडचणी कधी पैशाच्या स्वरूपात असतात किंवा अनेक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असतात. तर जर आपल्यावरती आपण बघा, आपण जे सामान्य लोक असतो तर ते घरासाठी कर्ज घेत असतो किंवा अनेक ज्या काही अडचणी असतात त्या संपवण्यासाठी आपण कर्ज घेत असतो आणि असं वाटतं की कुठेतरी आपल्या त्या कर्जातून आपल्याला नंतर तरी सुटका मिळेल, पण त्या कर्जाचा डोंगर हा आपल्यावरती वाढतच जात असतो. तर आपल्यावरती जे काही कर्ज आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही आहे किंवा आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे आणि जे काही कर्ज आहे डोक्यावरती तर ते स्थिर राहण्यासाठी भगवान विष्णूंचा अतिशय प्रभावी हे जे स्तोत्र आहे तर ते आपल्याला म्हणायचं आहे. आणि कितीही कर्ज असू द्या डोक्यावरती, त्या कर्जातून 100% आपल्याला सुटका मिळते. आणि त्याचबरोबर बघा, भगवान विष्णू साक्षात आपण ज्यावेळेस हे स्तोत्र म्हणतो तर साक्षात दर्शन देतात, हे प्रत्येकाचे अनुभव आहे. तर हे स्तोत्र कोणतं आहे, कशा पद्धतीने म्हणायचं, कोणत्या दिवसापासून म्हणायचं, किती वेळेस म्हणायचं, याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. कितीही थोड्यातलं थोडं कर्ज असू द्या किंवा मोठ्यातलं मोठं कर्ज असू द्या किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, खूप कठीण इच्छा आहे, ती पूर्णच होत नाही, तर त्या इच्छापूर्तीसाठी तर हा अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा त्याला तुम्ही सेवासुद्धा म्हणू शकतात. एक प्रकारची सेवाच आहे भगवान विष्णूंची. भगवान विष्णू हे आपल्या सृष्टीचे, ह्या पृथ्वीचे कर्ता धर्ता, चालक पालक मालक सर्वच काही आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची आपण ज्यावेळेस सेवा करतो त्यावेळेस माता लक्ष्मी साक्षात प्रसन्न होत असतात. कारण ज्या घरामध्ये, ज्या जागेवरती भगवान विष्णूंची सेवा केली जाते ती घर, ते जागा सोडून माता लक्ष्मी ह्या कधीच जात नसतात. त्यांना भगवान विष्णूंची केलेली सेवा ही अतिशय प्रिय आहे. तुम्ही एखादा फोटो बघितला असेल, त्या फोटोमध्ये तुम्ही बघा की माता लक्ष्मी या सदैव भगवान विष्णूंचे पाय दाबत असतात. कारण का, ह्या पृथ्वीचा भार हा त्यांनी स्वतःवरती उचललेला असतो आणि ते थकू नये त्यासाठी माता लक्ष्मी या नेहमी त्यांचे पाय दाबत असतानाचा फोटो आपल्याकडे असायलाच पाहिजे. याने अनेक चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर तुमच्याकडे अजूनही तसा फोटो नसेल तर तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये स्थापित करू शकता. त्यानंतर आता आपल्याला ही जी सेवा आहे तर ही सेवा कधीपासून चालू करायची आहे याबद्दलची माहिती घेऊया. सर्वात प्रथम ही सेवा तुम्हाला 3 दिवसाची करायची आहे. 3 दिवस कोणत्याही दिवसापासून तुम्ही चालू करू शकता. गुरुवारपासनं, शुक्रवारपासनं तुम्ही कोणत्याही दिवसापासून चालू करू शकता. कोणत्याही पक्षामध्ये तुम्ही चालू करू शकता.
शुक्ल पक्ष असू द्या, कृष्ण पक्ष असू द्या, तर कोणत्याही पक्षात कोणत्याही दिवसापासून चालू करायचे आहे. सर्वात प्रथम ही सेवा आपल्याला भगवान विष्णूंसाठी करायची आहे. आपल्यावरती जे काही कर्ज आहे तर ते दूर व्हावं यासाठी आपण करत आहोत. तर काय करायचं आहे, तुम्हाला कोणत्याही ज्या दिवसापासून तुम्ही सेवा करणार असाल ना तर त्या दिवशी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. घरामध्ये त्यावेळेस सुतक पिरियड्स वगैरे नसावं. तुम्हाला जर गावाला मध्ये जायचं असेल तर ते दिवस तुम्ही स्किप करायचे नाही, कारण परत आपल्याला नव्याने सेवा चालू करावा लागते. त्यामुळे हे नियम अगोदर लक्षात ठेवा. घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं, त्याचबरोबर गावाला जायचं असेल तर सेवा करू नका. गावावरून आल्यावरती तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचंच आहे. घरामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी संपूर्णपणे बंद ह्या 3 दिवसामध्ये असायला पाहिजे. हे नियम लक्षात ठेवायचे. त्यानंतर आता तुम्हाला ज्या दिवशी सेवा करायची असेल त्या दिवशी संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं, देवघर व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं, संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. मी तुम्हाला सांगेल की शक्यतो करून गुरुवारच्या दिवसापासून तुम्ही ही सेवा चालू करा किंवा शुक्रवारपासून चालू करा, कारण हे दोन्ही दिवस माता लक्ष्मीचे आणि भगवान विष्णूंचे असतात. आता तुम्हाला ज्या दिवसापासून करायचे असेल त्या दिवसापासून तुम्ही करू शकता, कोणतीही अडचण नाहीये. आता ही सेवा तुम्हाला रात्री 12 वाजता करायची आहे. रात्री 12 वाजता तुम्हाला या सेवेला बसायचं आहे. तर 11:45 वाजता तुम्हाला तुमचे हातपाय स्वच्छ धुवायचे. आंघोळ जर करायची असेल तर आंघोळही तुम्ही करू शकता. हातपाय स्वच्छ धुवायचे. त्यानंतर देवघरासमोर दिवा लावायचा. दिवा हा तुपाचाच लावायचा, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला 21 तुम्ही काडीच्या पेटीतले काडी घ्या किंवा मग 21 तुम्ही नाणे घ्या किंवा 21 तांदळाचे दाणे घ्या. आता काय करायचं आहे, आसन टाकायचं, निळ्या कलरचं आसन टाकायचं आहे. महिला असेल तर तुम्ही साडी घालू शकता किंवा कोणताही ड्रेस घालू शकता. पुरुष असेल तर कोणताही ड्रेस घालू शकता, फक्त काळ्या कलरचा सोडून. तर खाली निळ्याच कलरचं आसन असावं, लक्षात ठेवा. तुम्ही तो ब्लाऊजचा पीस जो असतो बघा, तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर त्या आसनावरती बसायचं, दिवा वगैरे लावायचा. त्यानंतर संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा सर्वांनाच माहीत आहे. तर भगवान विष्णूंना सांगायचं आहे की तुमचं नाव, गोत्र आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या जी काही इच्छा असेल, तुम्ही कर्जमुक्तीसाठी करताय किंवा अनेक तुमच्या ज्या काही इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, एखाद्या व्यवसायात प्रगती, तर त्यासाठी तुम्ही जर हे करत असाल तर ती इच्छा व्यक्त करायची आणि संकल्प करायचा. संकल्प झाला की त्यानंतर बरोबर 12 वाजता तुमच्या तोंडातून व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला चालू करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम हे तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल. संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला वाचायचं आहे. आता बघा, मराठीमध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्रम आहे, संस्कृतमध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्रम आहे, पण आपल्याला संस्कृतमधलं वाचायचं आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये ही संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्रम आपण वाचतो तर त्यावेळेस ती सेवा पूर्ण होते. संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला वाचायचं आहे. पहिले 10 आवर्तन हे तुम्हाला 21 वेळेस वाचवायचे आहेत आणि 21व्या वेळेस तुम्हाला फलश्रुतीसह संपूर्ण व्यंकटेश स्तोत्रम वाचायचं आहे. आता इथे बघा, मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजून सांगते. आता हे व्यंकटेश स्तोत्रम आहे तर पहिले हे जे 8 अध्याय आहेत तर हे पहिले 8 ज्या ओव्या आहेत तर त्या 20 वेळेस वाचायच्या आहेत. या 8 ओव्या 20 वेळेस सलग वाचायच्या आणि त्यानंतर तुम्हाला फलश्रुती वाचायची आहे. 21व्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे बघा, ह्या 8 ओव्यांसोबत 9व्या ओवीपासून तुम्हाला फलश्रुती, ही जी फलश्रुती आहे ही फलश्रुती तुम्हाला वाचायची आहे. अगदी अर्ध्या तासाची सेवा असते, तुमच्या स्पीडमध्ये तुम्ही वाचू शकता. संस्कृतमध्ये आहे, अगदी छोटीशी आहे, तर ही सेवा तुम्हाला 3 दिवस रोज रात्री 12 वाजता करायची आहे. रोज रात्री 3 दिवस 12 वाजता, कंप्लीट 12 वाजता आपल्या तोंडातून हे जे व्यंकटेश स्तोत्रम आहे तर ते सुरू झालं पाहिजे. एक मिनिटही मागे किंवा पुढे होता कामा नये. आणि 12 वाजता ज्यावेळेस तुम्ही सेवेला बसणार तर त्यावेळेस तुम्हाला तिथे तुमची इच्छा प्रथम व्यक्त करायची आहे आणि दुसरे जे बाकीचे दिवस उरलेले आहेत तर त्या दिवशी डायरेक्ट तुम्ही सेवेला सुरुवात करायची आहे. दिवा प्रज्वलित असावा, धूपदीप अगरबत्तीसुद्धा प्रज्वलित असावी. दिव्यामध्ये एवढं तेल किंवा तूप टाकायचं की ते संपूर्ण आपलं जे व्यंकटेश स्तोत्रम आहे तर ते वाचून होईपर्यंत आपलं तूप, तेल आणि धूपदीप अगरबत्ती संपणार नाही. इतक्या प्रमाणामध्ये धूपदीप अगरबत्ती आणि तेल टाकायचं आहे. आता तुम्हाला सर्वांना समजलंच असेल ते 21 वेळेस म्हणजेच एक मंडल आपल्याला रोज करायचं असतं. तर पहिल्या 20 वेळेस पूर्ण फक्त व्यंकटेश स्तोत्रम वाचायचं आणि 21व्या वेळेस व्यंकटेश स्तोत्रमसोबत त्याची फलश्रुतीसुद्धा आपल्याला वाचायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला 21 वेळेस हे व्यंकटेश स्तोत्रम 3 दिवस रोज रात्री वाचायचं आहे. रात्रीचीच 12 वाजताची ही सेवा असते. या सेवेमध्ये तुम्हाला साक्षात भगवान विष्णू कोणत्या ना कोणत्या, कुठे ना कुठे अवतारामध्ये ते आपल्याला भेट देत असतात. तर ते दिव्यामध्ये आपल्याला त्यांची साक्षात्कार देतात किंवा झोपेमध्ये आपल्याला त्यांचा साक्षात्कार देतात, झोपेमध्ये ते दर्शन देतात. पण ह्या 3 दिवसामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला अनेक वेगवेगळे भास होऊ शकतात की घरामध्ये तुम्ही ज्यावेळेस रात्री सेवेला बसणार की कोणीतरी आहे, कोणीतरी आपल्याला ही सेवा करून देत नाहीये किंवा काहीतरी असा तुम्हाला आवाज येईल किंवा दिवा सर्व खिडकी दरवाजे बंद असेल पण तरीही दिवा विझण्याचा प्रयत्न होईल. कारण का ज्या या निगेटिव्ह शक्ती रात्रीच्या भ्रमण करत असतात तर त्या ह्या आपल्याला सेवा करून देत नाही. त्यामुळे घाबरून जायचं वगैरे काहीच काम नाही आहे. तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. 3 दिवस तुम्ही ही सेवा करून बघा, बघा, तुम्हाला याचे स्वतः अनुभव येतील की ज्यावेळेस आपण ही सेवा करतो तर त्यावेळेस घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर राहतो. त्याचबरोबर घरावरती जे काही कर्ज असेल, आपल्या डोक्यावरती जे काही कर्ज असेल त्या कर्जातून आपली सुटका होते. भगवान विष्णू साक्षात आपल्याला दर्शन देतात. यापेक्षा दुसरा साक्षात्कार आपल्याला काय पाहिजे? कितीही मोठं कर्ज असू द्या, त्या कर्जातून नक्की नक्की आपली सुटका होत असते. तर ही 3 दिवसाची सेवा करा, खूप प्रभावी आणि खूप छान आहे. काही याचा तुम्हाला फक्त 3 दिवसाची सेवा पूर्ण झाल्यानंतर याला काही तुम्हाला नंतर करायची गरज वगैरे नाही. फक्त 3 दिवस रात्री 12 वाजता सेवा तुम्हाला करायची आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, नक्कीच त्याचं मी समाधान करण्याचा प्रयत्न करेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.